प्रस्ताव आहेत ते बनवण्यासाठी कृषी खात्याकडे माणसं आहेत. माने साहेब सांगा तुम्ही, तुमच्याकडे आहेत माणसं आणि ते पैसे 20-20 हजार रुपये त्यांना देत आहेत एका प्रस्तावाचे. शासन आपलं सगळं देत आहे. आपण थोडासा वेळ सगळ्यांनी घ्यावा. आपण जर अपेक्षात पैसे असले तर आपले बेरोजगार जी मुलं आहेत, गरीब माणसं आहेत, त्यांना आपण सगळ्यांनी मदत देऊया. विशेषतः आदिवासींसाठी, बौद्ध समाजासाठी अधिक सबसिडी आहे. बौद्ध समाजासाठी, आदिवासींसाठी अधिक सबसिडी आहे. तर त्या बौद्ध समाजात पण आपण गेलं पाहिजे, आपण आदिवासी समाजात पण गेलं पाहिजे. या योजना त्यांना समजून सांगायला पाहिजे आणि जे प्रस्ताव बनवणार ते प्रस्ताव बनवण्याच्या व्यक्ती देखील त्या समाजापर्यंत पोहोचवल्या तर खऱ्या अर्थानं एक चांगलं काम केलं. आशीर्वाद, बौद्ध समाजाचे आशीर्वाद आणि मी तुमचं अभिनंदन करतो. म्हणजे तोंडपुजेपणा मी कधी आयुष्यात केलं नाही. मी सुद्धा चूक म्हटलंय, चांगलं चांगलं म्हटलंय, पण आज मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून कोणाचा एका बाजूला पक्ष आणि दुसरं शासन अशी जबाबदारी तुम्ही घेताय, ते आमच्या जिल्ह्यासाठी अतिशय कौतुकास्पद आहे निश्चितपणे. तुम्हाला धन्यवाद देतो साहेब, तुम्हाला धन्यवाद. बघू नका कधी ऑर्डर येते, आपलं हे दुकान नाही, हे सेवाभावी संस्था आहे. तसं
नाही, फक्त विद्यापीठाने दिलेलं तंत्रज्ञान ज्यावेळेला जसंच्या तसं वापरलं जातं त्यावेळेला कुठेही शेती तोट्यात जातं हे वक्तव्य येत नाहीये. भाताच्या बाबतीत सुद्धा आम्ही आमचं तंत्रज्ञान 5 टन देतं असं सांगतो, तरी शेतकरी 6 टनाच्या वरती काढतं. मग ते कर्जत 3 असेल, रत्नागिरी 8 असेल. आम्ही अजिबात फायद्यासाठी करत नाही. याचं बेस्ट उदाहरण म्हणजे भारतामध्ये सगळ्यात जास्त भाताचं उत्पन्न देणं, भाताची बियाणं देणारं कोकण कृषी विद्यापीठ आहे. ते नॅशनल सीड कॉर्पोरेशन महाबीजपेक्षाही जास्त आम्ही बी करून विकतो, ज्याच्यात आम्हाला खरं तोटा होतोय. आपण सांगताय त्याप्रमाणे आपण नक्की करू. राहिला बांबूचा विषय, बांबूच्या डिमांड प्रमाणे दिलेला आणि पहिलं काम आपण बांबूचं केलेलं आहे, बादशाह पटेल यांनीही मान्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांकडे ज्यावेळेला ह्या वर्षी, म्हणजे नेहमी ह्या वर्षी नाही, गेले 3 वर्ष सध्याचे आपले जे पालकमंत्री आहेत, गेले 3 ते 4 वर्ष पालकमंत्री आहेत, प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती विद्यापीठाला जोडून काढतात की तुम्ही आंब्यावरती काय केलंय, आंब्याच्या जे कीड येते त्याच्यावरती काय, हे आपलं नेहमीचं विधान होतं. म्हणून ह्या वर्षी मी आणि अंकुश माने या दोघांनी मिळून एकत्रितपणे 4 ते 5 ठिकाणी आम्ही आयडेंटिफाय केले शेतकरी ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त किडीचा त्रास आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त रोगाचा त्रास आहे आणि जिथे विद्यापीठाने दिलेलं तंत्रज्ञान टोटो आम्ही जिथे फॉर्म केलेलं होतं त्या ठिकाणी 0% इन्सिडन्स आलेला आहे. एक
शेतकऱ्यांना आपण सांगा, हे आम्हाला सांगण्यापेक्षा ते कृषी खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. नाही, नंबर 1. नंबर 2, आता भात शेतीचा उल्लेख केला, पीक चांगलं येते, पण 60% भात शेती कमी झाली त्याचं काय? त्याचं उत्तर तुमच्याकडे नाही नाही तुम्ही बोलू शकणार. ऐका माझं तुम्ही. तर माझी आपल्याला विनंती आहे, तुमचं संशोधन हे शेतकऱ्यांच्या दाव्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, असा पर्यंत नियोजन आपल्या कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून झालं पाहिजे. मग तो मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 100 शेवगा बांधावरती लावला तर त्यातून 50, 15, 20, 25, 30 हजार रुपये तो शेतकरी सहज कमवू शकेल. त्याचं नियोजन साहेब तुमच्याकडनं होत नाही, होत नाही. आवळा 100 आवळा जर लावला 5 वर्षानंतर त्यांना महिन्याचे त्याला किमान 20 ते 25 हजार मिळतील, असं नियोजन तुमच्याकडनं होऊ शकतं. दुर्दैवाने ते केलं जात नाही. 100 जांभूळ झाडं जर लावली तर देखील त्याला 20, 25, 30 हजार रुपये सहज मिळू शकतात. एक मिनिट, त्याचं नियोजन आपल्याकडनं होत नाही. माझं एक आपल्याला विनंती आहे, आम्ही सगळे आहोत, आपण आहोत, आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, त्याबद्दल कुठं दुमत नाही, त्याबद्दल कुणाचाही दुमत असू शकत नाही. फक्त या कृषी विद्यापीठाच्या तंत्रज्ञानाचा उपयोग माझ्या शेतकऱ्याच्या शेवटच्या माणसापर्यंत गेला पाहिजे. आदिवासी माणसामध्ये क्रांती झाली पाहिजे, माझ्या बौद्ध बांधवाकडे क्रांती झाली पाहिजे आणि माझा कोकणातला शेतकरी या माध्यमातून सधन झाला पाहिजे, असा मेसेज संबंध महाराष्ट्रामध्ये देशामध्ये गेला पाहिजे, अशी माझी आपल्या विनंती आणि म्हणून झाडं लहान लहान नको, मोठी झाडं. तुमचं नाव मोठं आहे भावे साहेब, तुम्ही टाय घालून लोकांसमोर बसता, आमच्या समोर बसता, तर तसं शेतकरी पण कधी टाय लावेल असं तुम्ही स्वप्न बघावं, अशी माझी आपल्याला विनंती आहे, माझी विनंती आहे. आणि म्हणून झाडं सायन्स नको, हे 5 फूट आहेत, 6 फूट आहेत, 10 फूट आहेत. आता मी नारळी आणले तुम्हाला दाखवतो, त्याला 14 फुटाचे आणले, 14 फूट उंचीचे. तुम्ही हवा घेऊन जा, मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. मी पालकमंत्री पण निमंत्रण दिलं. मी सुपारी आता आणल्या 7 फुटाचे आहेत, तुमच्याकडे सुपारी 5 इंच, तसं नको, त्याला ती मोठी व्हायला 10 वर्ष लागतील. आता मी आणले ते 5-7 वर्षात मध्ये मोठे होतील. तशा पद्धतीने नियोजन आपण वाट बघू नका कधी आम्हाला ऑर्डर मिळते का, टेबल टाकून का बसत नाही ऑर्डर घ्यायला. एकदा कळलं बाबा कृषी विद्यापीठामध्ये चांगली रोपं मिळतात, साहेब आम्ही वाड्यातून आणतो, मी बांबू वाड्यातून आणतो, मी साग वाड्यातून आणतो, 7 साग आणले आता यावर्षी. तुमच्याकडे कृषी विद्यापीठामध्ये चौकशी केली, यांना विचारून घ्या, काही नाही आहे तो, पण आमच्याकडे लहान आहे, आमच्याकडे लहान नाही. अरे रोपं मिळतील तर माझ्या कोपऱ्यातल्या कृषी विद्यापीठामध्ये सगळ्यात मोठी रोपं मिळतात, विनंती आपल्याला आहे. वाईट वाटून घेऊ नका, हा जोडून शेतकऱ्यांसाठी आलोय. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, तुमच्या तंत्रज्ञानाचा उपयोग कृषी खात्याच्या माध्यमातून हा केला पाहिजे. एका एका कृषी अधिकाऱ्याकडे 3-3 5-5 गाव असतात, त्यांनी गावागावात गेलं पाहिजे, वाडीवाडीमध्ये गेलं पाहिजे, शासनाच्या योजना सांगितले पाहिजे. ते पुस्तक फक्त आमच्याकडे नको, तर हे पुस्तक ज्यावेळेला शेतकऱ्याकडून बसेल आणि त्याचा अभ्यास होईल त्यावेळेला या पुस्तकाचा उपयोग आहे. आता या नुसत्या योजना पंतप्रधानांच्या फक्त कागदावरती राहणार आहे, फक्त कागदावरती, उपयोग काय त्याचा? त्याचा उपयोग काही नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या योजना, पंतप्रधानांच्या योजना, शासनाच्या योजना या कृषी खात्याच्या माध्यमातून या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. खूप धन्यवाद. Thank you. हीच अपेक्षा आहे.